नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण लायन्स क्लब या मैदानामध्ये आहोत. आपण पाहू शकता एक प्रशस्त असा किल्ला केलेला आहे. नक्की कोणी केला किल्ला आणि काय संकल्पना आहे? सालाबादप्रमाणे या तरुणाकडून दरवर्षी अतिशय उत्तम असे किल्ले बनवले जातात. आज आपण त्याच्याकडे जाऊन थोडीशी माहिती घेणार आहोत, नक्की त्याला किल्ल्याविषयी का प्रेम आहे आणि यावर्षी त्यांनी कोणता किल्ला केलेला आहे. आत्ता आपल्यासोबत युवराज पारगे म्हणून एक तरुण आहे. तरुण म्हटलं तर कुठेतरी वेगवेगळे छंद असतात. त्या तरुणाला एक किल्ले बनवण्याचा छंद आहे. दरवर्षी आपलं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये साधारण 1.5-2 महिन्यापासून त्या ठिकाणी माती, दगडगोटे गोळा करून तो किल्ले बनवण्याचा प्रयत्न करतो. अतिशय सुरेख असे किल्ले बनवतो. आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. युवराज, कित्येक वर्ष खूप छान असे किल्ले बनवतो. यावर्षी संकल्पना काय आणि कोणता किल्ला आहे, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव युवराज बाळासाहेब पारगे. आता माझं हे 16वं वर्ष आहे, मी किल्ला बनवतोय लहानपणापासून.
बर,
यावर्षी जागतिक युनेस्कोची जी यादी निघली त्याच्यामध्ये 12 किल्ले समाविष्ट आहेत, म्हणजे महाराष्ट्रातला लोहगड वगैरे त्याच्यामध्ये आहे. तर प्रतापगडाची पण संकल्पना त्या यादीमध्ये आहे, त्यामुळे मी हा किल्ला साकारला.
साधारण हा जो किल्ला बनवला आपण पाहू शकतो, भरपूर मोठा आहे, तुम्ही पाहू शकता. तर साधारण किती महिने लागले आपल्याला किल्ला बनवायला आणि कसं तयारी केली?
मला साधारण 1-2 आठवडे लागले हा किल्ला बनवायला पूर्ण.
बर
त्याच्यात 30 फुटाचा किल्ला बनवला यावर्षी.
बरं, तर ही माती जी वाळू वगैरे ती कुठून आणली आणि कशी तयारी केली?
दरवर्षी ही माती मी इथे साईडला म्हणजे ठेवून देतो.
बर
आणि मनोहर दाभाडे जे आहेत चेअरमॅन, म्हणजे माझे चेअरमॅन आहेत लायन्स क्लब, तर ते लायन्स क्लबवाल्यांनी मला माती वगैरे प्रोव्हाइड करतात दरवर्षी.
बर, हां, याच्यामध्ये मदत कोण कोण करतोय तुला?
मदत नाही, मी वैयक्तिक किल्ला बनवतो दरवर्षी.
बर, एकटाच?
बाकीचे हो, एकटाच बनवतो.
बरं, आता याच्यातील बारकावे म्हणजे नक्की कसे पाहिले असतील तू?
नाही नाही, मी स्केलिंग करतो.
नक्षा. ओके,
नक्षा असतात, ट्रॅक क्षितिज म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरच्या नक्षांनी स्केलिंग वगैरे ड्रोन शॉट
बर बरं, तळेगावकरांना नक्की काय आव्हान करशील? यंदा स्पर्धा तर कुठेच नाही आहे, गड किल्ले सुद्धा यंदा कमी बनवलेले आहेत, तर तरुणांना किंवा जे काय तळेगावकर आहेत त्यांना काय आव्हान करणार तू?
कमी बनवले. हो, दरवर्षीप्रमाणे जी प्रथा आहे, म्हणजे आपण मावळकर आहे, मावळांनी किल्ले नाही बनवले तर कोण किल्ले बनवणार? तर मी माझा छंद जोपासतोय. मुलांना किल्ला बनवणं म्हणजे आजकाल नाहीच चालत. टाइम नसला तरी छोटा किल्ला बनवला तरी चालेल, पण मुलांनी किल्ले बनवले पाहिजे. स्पर्धा आल्यावरच किल्ले आपल्याला पाहायला मिळतात, तसं नाही झालं पाहिजे. छंद जोपासला.
बरं, ओके.
हा.
अच्छा, ए किल्ले स्पर्धा आहे का? हॅपी सिटी मधून बोलतोय तो ना गेलो होतो बघ त्यावेळेस.
आता आपल्यासोबत युवराज पारगेचे वडील आहेत, आपण त्याच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की नक्की त्यांच्या मुलांनी ही जी कला आहे गेले 16 वर्षापासून ते किल्ले बनवतोय, नक्की कसं सुचतं आणि त्यांच्याकडनं काय पाठिंबा असतो. सर नमस्कार, आपलं सांगा, काय सांगाल?
नमस्कार. मी बाळासाहेब पारगे, लायन्स क्लबचे इथं कामाला आहे.
बरं. बरं, तर या युवराज जो आहे कित्येक वर्षातून या ठिकाणी किल्ले बनवतोय. तळेगावमध्ये सर्वात मोठा किल्ला याच्याकडनं बनवला जातो, काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, मी पण किल्ले बनवित होतो, पण त्या काळामध्ये स्पर्धा नव्हती. आता स्पर्धेचं युग आलं आहे आणि त्याला लायन्स क्लब मार्फत माती दगडी जी असेल लागते माती, ते आपले लायन्स क्लबचे अध्यक्ष, चेअरमन, माजी चेअरमन म्हणून मनोहर दाभाडे तात्या म्हणतात त्यांना सर्व, ते फुल सपोर्ट करतात आणि त्यांच्या ध्येय धोरणानुसार पाहिजे तेवढा हा मोठा किल्ला कुठलाही बनवू शकतो, एवढी खात्री होती.
हो झालं लगेच लगेच
मी ऑर्डर देतो घरी.
म्हणजे स्मिताला ऑर्डर देऊन ठेवू आपण जादा.
तुम्हाला.
जिमला नाही गेला का?
लय झालं, लय नको काढू. ए यार, झेंडा पडलाय भाई.